त्या कामाची अंदाजे रक्कम ही 8,49,000 रुपये इतकी होती आणि मंजूर निविदा रक्कम ही 7,17,000 रुपये इतकी आहे आणि कामाचा कालावधी 6 महिन्याचा आहे. येणाऱ्या 6 महिन्यामध्ये हे पूर्ण काम होऊन जाईल आणि त्यामुळं ह्या परिसरामध्ये रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं जे काम आपल्याला करणं अपेक्षित होतं ते कामसुद्धा येणाऱ्या काही दिवसामध्ये पूर्ण झालेलं आपल्याला दिसेल. त्याच पद्धतीनं सिद्धार्थनगरमधले इतर काही आपले जे प्रश्न असतील ते प्रश्न जरूर आपण माझ्यासमोर मांडावेत. आज रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचा प्रश्न जरी सुटला असेल तरी इतर काही प्रश्न असतील, काही नाल्यांच्या बाबतीतले प्रश्न असतील, घरकुलांच्या बाबतीतले प्रश्न असतील, ते प्रश्न तुम्ही जरूर माझ्यापर्यंत आणले पाहिजेत. आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींचं धोरण आहे की देशामध्ये पक्की राहण्याची घरं ही प्रत्येक नागरिकाला मिळाली पाहिजेत. मागच्या 10 वर्षामध्ये 3 कोटी लोकांना पक्की राहण्याची घरं देण्याचं काम केंद्र सरकारने केलं आणि या 5 वर्षामध्ये म्हणजे 2014 ते 24 या 10 वर्षामध्ये 3 कोटी घरं दिली आणि 24 ते 29 या 5 वर्षामध्ये 3 कोटी घरं द्यायची, म्हणजे जवळजवळ 60 लाख घरं देशामध्ये वर्षाला द्यायची. गोरगरीब माणसांना ज्याला पक्क राहण्याचं घर नाही अशा व्यक्तीला द्यायची, असं धोरण केंद्र सरकारचं आहे. शिवराज सिंग चव्हाण साहेबांनी बैठक महाराष्ट्राच्या विषयी घेतली. आपले ग्रामविकास मंत्री जयकुमारजी गोरे आहेत, त्यांना देखील सूचना केल्या की येणाऱ्या 3 महिन्यामध्ये 20 लाख घरांना मान्यता तुम्ही महाराष्ट्रामध्ये देऊन टाका. आता आपल्या परिसरात सुद्धा ज्याला पक्क राहण्याचं घर नाही, त्याच्या नावावर जमीन आहे, पण पत्र्याचा घरामध्ये राहतो, त्याला या योजनेमध्ये समाविष्ट करून प्रधानमंत्री आवास योजनेचा सगळा फायदा या लोकांना मिळवून देण्याचा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे. त्याच पद्धतीनं रेठरे खुर्द गाव हे नदीलगतचं गाव आहे, त्यामुळे नदीलगत पूर संरक्षण भिंत आपल्याला लागणार आहे का, किंवा जी पूर संरक्षण भिंत आहे त्याची उंची वाढवायची आहे का तुम्हाला, असे काही प्रश्न वैशिष्ट्यपूर्ण तुमचे असतील तर ते प्रश्न सोडवण्याच्या बाबतीमधला प्रयत्न हा आपण येणाऱ्या काळामध्ये करूया. कारण प्रत्येक गावामध्ये रस्त्याचे, पाण्याच्या समस्या तर असतातच, पण आता आपण नदी कडेला असल्यामुळं आपल्याला पुराच्या पासून धोका राहतो, त्यामुळं त्याला आपण काय करता येईल हा सुद्धा प्रयत्न आपल्याला भविष्य काळामध्ये रेठरे खुर्दमधल्या नागरिकांना केला पाहिजे. सोलर ग्रामसारखी योजना आहे, या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक घरावर सोलर पॅनल बसवायचं, त्या सोलर पॅनलला सबसिडी केंद्र सरकार आणि राज्य सरकार संयुक्त विद्यमाने देतं आणि राहिलेली जी रक्कम आहे तुम्ही लाईटचं बिल भरता त्याच्याऐवजी तिकडं पैसे भरायचे आणि 3 वर्ष पैसे भरायचे आणि परत 7 वर्ष तुम्हाला लाईटचं बिल पडत नाही, अशा पद्धतीची ती योजना आहे. निदान मला वाटतं <clears throat> सुशिक्षित लोक आहेत, ज्यांना हे सगळं ज्ञान आहे, अशा लोकांनी पुढाकार घ्या. त्याला लागेल ते मदत, लागेल ते सहकार्य आपण शासनाच्या विविध विभागांच्या माध्यमातून करू. पंचायत समितीचे विविध विभाग असतील, तालुकास्तरीय इतर विभाग असतील, शासनाच्या कमिट्या असतील, वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, या सगळ्या योजना सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याच्या बाबतीमध्ये आपण कटिबद्ध आहोत. मग संजय गांधी निराधार योजनेसारखी एक योजना असेल, त्यामध्ये एखाद्याचा समावेश झाला नसेल तर का समावेश झाला नाही? PM किसान योजनेमध्ये काही वेळेला लोकांचा समावेश होत नाही, तो का होत नाही, हे आमच्यापर्यंत तुम्ही आणायचा प्रयत्न केला पाहिजे. बांधकाम कामगार कल्याण योजनेमध्ये 10,000 माता भगिनींना आपण मोफत भांड्याचे सेट दिले, पण राहिलेल्या 17,000 लोकांना आता भांड्याचे सेट मिळणार आहेत. तर या 17,000पेक्षा जास्त जे काही लोक राहिलेली असतील त्या लोकांचा समावेश सुद्धा आपल्याला कसा करता येईल हा प्रयत्न भविष्यकाळामध्ये कार्यकर्त्यांनी करणं गरजेचं आहे. जेवढ्या शासनाच्या योजना आहेत तेवढ्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही सज्ज राहा. खरं तर शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवणं हेच चांगल्या कार्यकर्त्याचं लक्षण असतं आणि त्यामुळे ते काम भविष्यकाळामध्ये तुमच्या माध्यमातून व्हावं अशी इच्छा मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं <coughs> व्यक्त करतो. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा आज स्मृतिदिन आहे आणि त्यामुळं राज्याचे मुख्यमंत्री, विविध मंत्री हे आज नायगावला त्यांना स्मरण करण्यासाठी आले होते आणि त्यामुळं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी सर्वसामान्य माणसाला शिक्षणाची दारं कशी खुली करायची, सर्वसामान्य कुटुंबामधल्या मुलींना शिक्षणाची दारं कशी खुली करायची याचा खरं तर मार्ग आपल्याला दाखवून दिला आणि त्यांनी आपल्या सगळ्यांना एक अशा प्रकारचा आदर्श दिला की सामान्यातल्या सामान्य कुटुंबामधली मुलगी देखील चांगलं शिकू शकते. आणि ज्या काळामध्ये शाळांना विरोध होत होता किंवा मुलींना शाळेमध्ये घालण्यासाठी विरोध होत होता, अशा काळामध्ये त्यांनी शाळा चालवून दाखवल्या. अशा पद्धतीचा इतिहास त्यांना आहे. असे एक दैदिप्यमान व्यक्तिमत्व हे आदरणीय सावित्रीबाईंचं आहे आणि त्यामुळं <clears throat> तोच आदर्श भविष्यकाळामध्ये आपल्या समाजाने देखील घेतला पाहिजे आणि आपल्यामधले मुलं असतील किंवा मुली असतील त्यांना शिकवलं पाहिजे. जोपर्यंत आपली मुलं शिकत नाही तोपर्यंत आपली पुढची पिढी सुधारणार नाही. आपण आजपर्यंत जे केलं त्याच्यापेक्षा वेगळं आपल्या मुलांनी काय करायचं असेल तर आपल्या मुलांना शिक्षण आपण दिलं पाहिजे, त्यांना शिक्षणाची दारं खुली केली पाहिजे आणि त्याच्यासाठीचा परिपूर्ण प्रयत्न हा लोकप्रतिनिधी म्हणून मी देखील करणार आहे. ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्याचा दर्जा वाढवण्याच्या बाबतीमधला प्रयत्न आम्ही जाणीवपूर्वक करणार आहेत. जे शिक्षक चांगलं शिकवतात त्याची अडचण नाही, पण जे शिक्षक वर्षोनवर्षे एकच गाव ठेवतात, <clears throat> राजकीय वशिल्याने एकच गाव ठेवायचं, शिकवायचं नाही, शाळेचा पट कमी होतो आणि एक पिढीचं नुकसान होतं, असं करणाऱ्या लोकांना आम्ही योग्य त्या सूचना देऊ किंवा त्यांच्यावर योग्य ती कारवाई करू आणि जिल्हा परिषद शाळांचा दर्जा सुधारण्याच्या बाबतीमधलं काम देखील भविष्यकाळामध्ये आम्ही सगळे मिळून करणार आहोत. आज मला सांगताना आनंद होतो की क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या स्मृतिदिनानिमित्त आदरणीय मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की आपण भव्य असं स्मारक हे सावित्रीबाई फुलेंसाठी करतोय आणि त्या भव्य स्मारकामध्ये एक प्रशिक्षण केंद्र, सांस्कृतिक केंद्र आणि त्याबरोबर स्किल डेव्हलपमेंट किंवा कौशल्य विकास केंद्र देखील असणार आहे. त्याचा फायदा हा असंख्य माता भगिनींना, असंख्य तरुणांना देखील येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. महाराष्ट्र सरकार या सगळ्या गोष्टी करतंय आणि या सरकारमध्ये आपण सुद्धा एक घटक म्हणून सहभागी आहोत. मागं निवडणुकीच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी मला सहकार्य केलं. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधून आपण सगळ्यांनी आपलं एक एक मत देऊन माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला निवडून दिलं, त्यामुळं मी आज तुमच्यासाठी हे काम करू शकतोय. आज मी आपले मनापासून आभार मानतो की आज आपण भक्कम साथ मला आजपर्यंत दिली, अशीच साथ आपण मला भविष्य काळामध्ये द्यावी ही इच्छा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.